आता आपण जर बघितलं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंधरामध्ये आर्टिकल फिफ्टीन मध्ये धर्म जात लिंग किंवा जन्मस्थान यावरून भेदभाव करता येणार नाही असं सांगितलं पण त्याच्या सब आर्टिकलमध्ये फिफ्टीन फोर आणि फिफ्टीन फाईव्ह मध्ये त्यांनी काय सांगितलं त्यांनी सांगितलं की एखादा समाज जर मागे राहिला असेल तर त्या समाजाकरता त्याला पुढे आणण्याकरता शैक्षणिक आरक्षण देण्याची तरतूद ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये ठेवली याच कारण काय संधीची समानता आपण ज्यावेळेस म्हणतो या आपल्या संविधानाने आपल्याला संधीची समानता दिली संधीची समानता आपण म्हणतो याचा अर्थ काय आहे याचा अर्थ ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झालाय ज्यांना कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी लाभ मिळालेले नाहीत त्यांना वर्षानुवर्ष जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले आहेत त्यांच्या समोर पहिल्याच दिवशी कॉम्पिटिशन करायला लावली तरी अनफेअर कॉम्पिटिशन असेल संधीची समानतेचा अर्थ असतो लेवल प्लेईंग फील्ड सगळ्यांना समान दर्जाला आडून मग त्यांच्यात कॉम्पिटिशन करणं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं अफर्मेटिव्ह ऍक्शन त्याचा अर्थ असा है कि जो आहे की जोपर्यंत विषमता आहे तोपर्यंत अशा प्रकारे स्पेशल प्रोव्हिजन आपल्याला द्यावी लागेल आणि हे करताना देखील अतिशय लॉजिकल अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी करण्यात आला सामाजिक शैक्षणिक आर्थिक आणि सांस्कृतिक असे चार मागासले पण ठरवले आणि मग पहिला नंबर कोणाला तर ज्यांना सामाजिकदृष्ट्या त्या ठिकाणी जे प्रताडित झाले आहेत किंवा जे मागास राहिले मग आर्थिक दृष्ट्या शैक्षणिक जे मागास राहिले सांस्कृतिक जे मागास राहिले आणि शेवटी आर्थिक जे मागास राहिले आणि मग या चार मुद्द्यांवर ज्यांना चारही मुद्दे त्या ठिकाणी लागू पडले ते आमच्या देशातले अनुसूचित जातीचे लोक झाले अनुसूचित जमातीचे लोक झाले आणि त्यांना पहिलं आरक्षण मिळालं आणि म्हणून आपण जर बघितलं तर एस सी एस टी च आरक्षण ओबीसीचं आरक्षण आणि ईडब्ल्यू एसचं आरक्षण याची निकष ठरवताना या ज्या चार टेस्ट आहेत या चार टेस्ट मध्ये जे जा क्वालिफाय झाले त्यांनाच ते आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे आणि अशाच प्रकारे जे काही आपलं आर्टिकल सिक्स्टीन आहे त्या आर्टिकल सिक्स्टीनच्या सोळा चार मध्ये हेच तत्व वापरून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकऱ्यांमधलं आरक्षण दिलं आणि म्हणूनच हे देत असताना त्यांनी हे जे अपवाद केले हे परमनंट नाही केले त्यांनी सांगितलं की पन्नास वर्षाकरता हे आरक्षण आम्ही ठेवतो त्यावेळेस ते त्यांना अशी अपेक्षा होती की पन्नास वर्षामध्ये हा देश आपली विषमता संपवू शकेल दुर्दैवाने आमच्या समाज व्यवस्थेने ती पन्नास वर्षात विषमता संपवली नाही त्यामुळे पहिल्यांदा अटल बिहारी वाजपेयीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली नंतर मोदीजींच्या सरकारमध्ये त्याला मुदतवाढ देण्यात आली आणि जोपर्यंत नाही जोपर्यंत ही विषमता आहे तोपर्यंत आम्ही संधीची समानता हा जो काही आमचं संवैधानिक मूल्य आहे त्या मूल्याप्रती सगळे समान स्तरावर येऊ शकत नाही आणि म्हणून तोपर्यंत हे आरक्षण कायमच ठेवावं लागेल हे देखील या निमित्ताने आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे एकोणीस आर्टिकल एकोणीस मध्ये अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय माझा एक मित्र परदेशात गेला आणि परदेशात गेल्यावर त्यांनी सांगितलं आमच्याकडे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आम्ही चौकात उभं राहून देशाच्या पंतप्रधानाबद्दल देखील बोलू शकतो आमच्याकडे काही अडचण नाही आहे समोरच्यानी त्याला अतिशय मजेशीर उत्तर दिलं तो असं म्हणाला इन अवर कंट्री वी हॅव टोटल फ्रीडम ऑफ स्पीच बट वी डू नॉट गॅरंटी फ्रीडम आफ्टर द स्पीच एक महत्वाचं टूल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला